H M P V virus, तर H M P V virus आता कर्नाटक बँगलोरमध्ये दाखवलेलं तर आहेच. न- या तीन चार वर्ष अगोदर ज्यांनी ज्यांनी वॅक्सिन घेतलेले आहेत, कोरोनाच्या वॅक्सिन, कोरोनाच्या नावाने जो व्हायरस दाखवला होता त्या वॅक्सिन ज्या घेतलेल्या आहेत, तर त्या वॅक्सिनचा त्रास आता होईल. आणि त्या वॅक्सिनमध्ये काय काय होतं हे त्यांच्या साईटवरती सगळं दिलं होतं, पण आपण ते कधी चेकच नाही केलं. असे खतरनाक त्याच्यामध्ये केमिकल्स होते. त्याच्यामध्ये पहिला केमिकल्स होता अल्युमिनियम. तो अल्युमिनियम लिव्हर आणि किडनी अचानक फेल करतो. त्यामध्ये दुसरा केमिकल होता फॉर्मल्डिहाइड. तर त्याच्यामध्ये कॅन्सर सारख्या खतरनाक बिमारीला आपल्याला आता सामोरं जायला लागतो.